दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबई आग्रा महामार्गावर अपघातांचे सत्र सुरूच असून आज ओझर येथील गडा कॉर्नर येथे एक भीषण अपघात झाला. भारत गॅसच्या सिलेंडरने भरलेल्या ट्रकने दुचाकीवरून जात असलेल्या प्राजक्ता प्रकाश शिंदे वय 30 आणि अभिनव बालविकास मंदिरात दुसरीत शिकणाऱ्या अर्पिता प्रकाश शिंदे वय 8 वर्ष यांना जोरदार धडक दिली. या अपघातात लहान मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर प्राजक्ता शिंदे गंभीर जखमी झाल्या. या घटनेची माहिती मिळताच ओझर पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली. ट्रक चालकाला ताब्यात घेऊन ट्रक ओझर police स्टेशनवर जमा करण्यात आलाय. NHAIच्या गलथान कारभारामुळे हा अपघात घडल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. गडा कॉर्नरच्या दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर टाकावे अशी मागणी वारंवार केली गेली, परंतु स्पीड ब्रेकर न लावल्याने अपघात झाला असावा असा आरोप स्थानिकांनी केला आहे. ओझर मर्चंटचे चेअरमन आणि ओझरचे माजी सरपंच राजेंद्रजी शिंदे यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
आज या ठिकाणी गडा कॉर्नर येथे नॅशनल हायवेचं काम चालू असल्यामुळे जी ट्रॅफिक सर्व्हिस रोडने डायव्हर्ट केलेली असल्यामुळे आज सकाळी त्या अंकिता शिंदे नावाच्या 8 वर्षाच्या मुलीचा एका गॅसचे सिलेंडर वाहतूक करणाऱ्या गाडीने अपघात झाला आणि ती जागीच मृत्युमुखी पडलेली आहे. तरी नॅशनल हायवेला ओझर गावाच्या वतीनं विनंती आहे की सर्व्हिस रोडला आपण जिथं जिथं क्रॉसिंग आहे तिथं तिथं मोठ्या म्हणजे उंच प्रकारचे स्पीड ब्रेकर टाकावे, जेणेकरून ट्रॅफिकमध्ये पायी जाणाऱ्या येणाऱ्यांना कुठली अशी जीवितहानी होणार नाही याची दक्षता नॅशनल हायवेने त्वरित घ्यावी, अन्यथा आम्हाला याच्यावरतील जन आंदोलन उभं करावं लागेल. याची त्वरित दक्षता नॅशनल हायवेने घ्यावी.
आता या चिमुकलीच्या अपघाती मृत्यूनंतर तरी यावर NHAI काही पाठपुरावा करणार का व त्वरित स्पीड ब्रेकरची कारवाई होणार का, हाच मोठा प्रश्न आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, nashik.